कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्राची मोहिते. तर let's see, आपण चाललो हळदीला. चला तर मग. आणि आहे नवरीबाईचं घर आणि घरात आहेत आपल्या मूर्त्या. बाबासाहेबांच्या फोटोला हार घातलेला आहे. इथं नवरीबाई रेडीच आहे, आपली वाट बघत होते आणि पूजेला आता आपण सुरुवात करणार आहोत. तर एक व्ह्यूज दिलेला आहे छानपैकी. अशी मंडळी, सगळी पाहुणी मंडळी आलेली आहे आणि आम्ही तिघी आलेलो आहोत. आता सुरुवात होईलच पटकन, आता चालू करणार आहोत आपण. ठीक आहे. सो नंतर नवरीबाई सगळ्यांच्या पाया पडत आहे, सर्वांना भेटत आहे आणि छानपैकी नवरीचा गेटअप कसा वाटला तुम्हाला आणि आमची नवरीबाई कशी दिसते ते पण नक्की सांगा आम्हाला. हे आहेत आमच्या कांताई, सल्लागार आहेत आपल्या पंचशील महिला मंडळाच्या आणि छान असं मार्गदर्शन देखील करत असतात ते. आणि त्यांच्या मुलीचं लग्न आहे, आहे त्यांची मोठी मुलगी. आणि त्याचप्रमाणे इथं काना घातलेला आहे. घरीच पाच बोटं लावायचे असं त्यांचं ठरलं होतं आणि त्यानंतर आपण मंडपात जाऊन तिला हळद लावणार होतो. सो बघा तरी किती छान असं काना घातलेला आहे तांदळाच्या पिठाचा. त्यानंतर वरून कुंकवाचं हे टाकलेलं आहे आणि त्यानंतर नवरीबाई सर्वांना भेटत आहे. नवरीबाई भेटायला आले होते आणि माझ्या हातात मोबाईल. सो चला मग, कशी वाटते आमची नवरीबाई? प्रिटी प्रिटी वाटते की नाही? येल्लो साडीमध्ये छान असा गेटअप देखील केलेला आहे, मस्त असं ज्वेलरी देखील, निर्वीने देखील मस्तपैकी हे घेतले. आणि हे बघा, फुलांच्या पाकळ्यांमध्ये मस्त असे सजवलेले आपले हळदीचं बाऊल. तर कसं वाटलं नक्कीच सांगा मला. आणि माकू आहे. आणि आता आपण मी देखील असले पाहिजे, मला देखील त्यांनी दिलं होतं, तर मी पण आपलं लावलं होतं मस्तपैकी छानपैकी. असं आहेत आमच्या मोठ्या जाऊबाई सुनीताताई. आणि त्यानंतर बाजूला आहे माझी कांचनबाई. कांचन म्हणजे वहिनी आहे माझी, ठीक आहे. सो आणि छानपैकी हा मंडप इथे सजवलेला आहे. आपण गेलेलो बाहेर, तर हा मंडप आहे आणि हळदीचं डेकोरेशन केलेलं असं हे. आणि ते हळदी लिहिलेली आहे, पण इथं लिहायला पाहिजे होते रेशमाचे हळदी, पण ते लिहिलेलं नाही, फक्त हळदी लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर असा गेटअप आहे इकडचा आणि डेकोरेशन असं छानपैकी केलेलं आहे. नवरी आता येईलच आमची मस्तपैकी सजधजके. आणि इकडे तर भाई बँजो मास्टर इथे रेडीच आहेत, वाटच बघतात कधी येतात ते. आमचे आहेत मिलिंद दादा उपस्थित. आणि त्यानंतर नवरी मुलगी आपली आलेलीच आहे. आईचा पदर डोक्यावरती आहे आणि आई घेऊन येते तिला तिची. इकडे आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं बॅनर, जे जयंती होती आपली महाराजांची, त्याच्या संदर्भात इथे रेडी आहे.
मुलगी वरती हे करायला, तेवढ्या तिथं थांबवलेलं आहे. म्हणलं थांब जरा, आपल्याला डान्स करत करत नवरीबाईला यायचं होतं. इथं फोटोग्राफरवाल्यांचं फोटोशूटिंगचं चालू होतं काम आणि मुलगी आता रेडी आहे. सो let's see, बघा कसे डान्स करतात आणि मस्तपैकी तिला घेऊन जातात. चला मग एन्जॉय करूया. फोटो देखील काढलेले आहेत मस्तपैकी असं आणि मस्त नाचतात बहिणी करवले आपल्या. आणि फोटोग्राफर पण त्यांचे व्हिडिओ काढत काढत असं करा तसं करा हे सजेस्ट करत आहेत. सो let's see, बघू आम्ही पण आहोत इथे. पण व्हिडिओ काढलाय का नाही माझा काय माहिती, बट आम्ही पण नंतरला जातोय कारण की गाणंच असं भारी भारी वाजत होते तर काय. आमची नवरीबाई पण डान्स मस्त केलेला आहे. नवरीबाईच्या आईने देखील सुंदर असा डान्स केला. आणि आम्ही आमची पंचशील महिला मंडळाच्या बायका रेडीच असतो. कुठेही गाणं वाजलं की चार दोन हात वर करून आपले डान्स करायला रेडीच. आणि फुल धमालमध्ये आम्ही हे केलेला होता. आणि व्हिडिओ काढण्यासाठी मी सांगत होते, मोबाईल तर दिलाच होता आणि मी निर्वीला शोधत होते की निर्वी कुठे आहे म्हणून. तर निर्वी माझा व्हिडिओ काढत होती बया. आणि आम्ही छानपैकी असं हे केलं. निर्वी त्या साईडला उभी आहे आणि नवरीबाईला पाटावर बसवलेले छानपैकी. हळदीचे दोन्ही पण वाट्या, एक आर म्हणजे रेशमा आणि तिच्या नवऱ्याचं नाव असं कोरलेलं आहे त्या हळदीच्या बाऊलमध्ये. ठीक आहे. आणि छान असं सजवलेलं होतं ते पण. आणि आमच्या अध्यक्षीनबाई देखील नाचत आहेत मस्तपैकी जोरदार. शितलीबाई नाचत आहे आमची. आणि कांताई देखील धमाल करत आहेत आपल्या लेकीच्या हळदीच्या ह्याच्यामध्ये. मी पण आपल्या कोपरीला दोन आपले हात आपले उडवत आहे. कोकणातला डान्समध्ये दोन हात घेऊन आपलं भारी भारी. आणि इथे शूट देखील चालू होतं तिचा. आणि सुरुवात केली तिच्या बहिणीला सुरू हळद लावायला. ही मोठी बहीण आहे नवरीबाईची आमच्या, आणि तिने सुरुवात केली. ठीक आहे. आणि आता हळद आता कशी झाली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे. सो उद्या असणार आहे लग्न, तर हळदवरती आपले चढवते आणि त्यानंतर छानपैकी हे करणार आहे. सो let's see, बघू आता हळदीचा कार्यक्रम कसा होतोय. आता हळदीला सुरुवात तर झाली साडेआठ वाजता. आता ही हळद कधीपर्यंत चालते ते बघायचे. हे आहेत आमच्या जाऊबाई. जाऊबाईंनी पद्धतशीररित्या स्वतःला पण येलो येलो कलरमध्ये रंगून घेतले. ही आहे नीताताई आमची. त्यानंतर ही मोरे आहेत आपल्या श्रावणी वहिनी, तिने पण देखील काढले. ह्या सगळ्यांचे व्हिडिओ काढण्यासाठी मी सज्ज झालेली होती. काय माहिती माझा व्हिडिओ काढला की नाही कोणी. हे आहेत आमच्या सुनीताताई मोरे. मध्ये मध्ये या सगळ्यांचे फोटो व्हिडिओ सगळं असे पंचशील महिला मंडळाने सुरुवात केलेली होती. आहेत आमच्या महिला मंडळाच्या अध्यक्ष आशा मोहिते मॅडम, यांनी देखील हळद मुलीला लावलेली आहे आणि छान अशी गेटअप आणि छान अशी आमची नवरीबाई तयार झाली होती. त्यानंतर माझा देखील व्हिडिओ काढला गेलेला आहे. मला वाटलं काढतायत की नाही, बट छानपैकी असा काढला आहे आणि फोटोसाठी मी सज्ज झालेले. फोटोग्राफर आपला फोटो काढतोय आणि वहिनीने देखील माझा फोटो काढलेला आहे मस्तपैकी. तर इथं आम्ही एक जागा बघत होतो की आम्ही कसे हे करतो. इथे मोठा पोल आहे लाईटीचा आणि आम्ही मस्तपैकी उजेडामध्ये फोटो काढण्यासाठी सज्ज झालो होतो आमचं महिला मंडळ. ठीक आहे, ह्याच्यामध्ये दोघी तिघींची कमतरता भासते, बट असो आम्ही बाई फोटोसाठी तयारच झालो होतो आणि फोटो मस्तपैकी क्लिक केले छानपैकी असं नट्टापट्टा करून झाल्यानंतर हळदीच्या गेटअपमध्ये. आणि त्यानंतर आम्ही चिकनचा असा वास येत होता धुमधुमी. त्यानंतर आम्ही शोधत गेलो जेवण कुठे वाढत आहेत ते आणि डायरेक्ट पंक्तीला जाऊन बसायच्या बेतामध्येच होते.
चलो.
त्यानंतर त्या ताईने घरी बोलवलं होतं आम्हाला, मग आम्ही तिकडे गेलो होतो गप्पा मारत मारत मारत. आणि
तर त्यांनी हळद कुंकू पण पहिला नाही भरला, त्यांचं ते हे पण नाही भरलं, सगळी वाट लागली.
हळद लावून आलो ना, जेवायला बसा.
लगेच इथंच बसा. कुठे आहे तुमचं घर?
या बसा बाय.
शुमायला या.
हा, जवळच आहे मी. थांबा बाई, लागला बेटा. बसा, कोण खुर्चीवर बसतोय, बसा.
कोण डोक्यावर बसतंय बसा.
ए, फॅन लाल.
अगं निर्वी, हिचं काय
जवळच आहे ताई, कुठं लांब आहे?
बिर्याणी खायची, जेवायचा टाइम निघून गेलो, काय करायचं बाई? काय ग पाची पाची करतायस?
प्राची नाही,
मी प्राचीला आवाज देते, प्राची प्राची
पराची पराची
हा मग काय, जिथं जायचं तिथं खायचं.
काय जेवण काय गेलंय पंचवीस रुपयाला म्हणजे जरूर आहे.
का काय ग कुठे चाललेस? हा ना या शुद्ध मराठी हा, दुसरी तांबी नाहीये ती. बघू शकता इकडे
मला तर
काय करायला गेले इथे म्हणजे
तू काय म्हणतेस, वॉशरूम करू शकतो का? तिथं बांधले तर करणार नाही.
करू शकतो बोलता.
ए जवानी आम्हाला आम्हाला वाढाय थांबायचं.
पळायचं नाही.
आम्ही नव्हतं सांगितलं तुम्हाला इथं उभं राहायला, बसायचं होतं तुम्ही.
नाही नाही.
नाही नाही, आपण एकत्र बसलो असतो. काय ग कांचन मला बाई, मग हे एवढं माझ्याकडे आलं नसतं, वाटून कुटून खाल्लं असतं.
आम्ही तिथे त्या टोकावर सगळ्यांचं नाव हे झालं ना, नाही तर मंडळाने जेवल्या, महिला मंडळाने जेवल्या.
काय आई हात धुवायला तिथं. हे तुम्ही रुपाली ताई जागा रिझर्व करून ठेवायची लगेच, हा सोडायची नाही.
चष्मा नाही लावला ना, काय बोलल्या?
ही म्हणते तर का रायता आणलाय का नाही माहिती नाही म्हणा, तर ही बाई शोधते तिथं. बोट कशी घातलं दाखव दाखव कशी
हे बघा, यांना रायता भेटलेला नाहीये आणि त्यांचं बघा किती प्रयत्न चालू आहे बघा, प्रयत्न चालू आहे बघा रायता रायता शोधण्याची.
शोध मोहीम चालली तिची. अहो गरजच नाही आहे.
आहे का हो नक्की?
बाई आली होती तयारी करून आणि आता आपण त्याची आरती करणार होतो. ठीक आहे. आणि आता तर रूप तिथं खूपच छान सजलेलं होतं मस्तपैकी आणि कांचन वहिनी आता तिला आरती करणार आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला बाय बाय.